कोबीला नाक मुरडणारे देखील किलो किलोने कोबी खातील इतका मस्त पौष्टिक नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी किसलेला कोबी घेतलेला आहे 1 कप. बारीक करून घ्यायचा आहे कोबी, चांगला किसून घ्यायचा. आता इथे एक वाटण तयार करूया. 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 2 हिरवी मिरची, 2 लाल मिरची, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं आणि 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. ह्याला पाणी न घालता आपण वाटून घेणार आहोत. तुमच्याकडे जर धना पावडर नसेल तर ह्यामध्ये तुम्ही 1 चमचा धणे घाला अख्खे आणि ते सुद्धा वाटून घ्या. आता हे आपण वाटून घेऊया. तर इथे मी पाणी न घालताच वाटून घेतलेलं आहे. आता सर्व वाटण आपण काढून घेऊ. आज कोबीचा आपण चटपटीत मस्त असा सगळ्यांना आवडेल असा पौष्टिक नाश्ता तयार करणार आहोत. इथे माझ्याकडे आहे मल्टीग्रेन आटा, ज्यामध्ये सर्व प्रकारची धान्य आहेत, म्हणजेच मिश्र धान्यांचं हे पीठ आहे. यामध्ये 2 किलो गहू, अर्धा किलो इथे चणे घेतलेले आहेत लाल, अर्धा किलो ज्वारी, अर्धा किलो नाचणी आणि अर्धा किलो बाजरी घेतलेली आहे आणि असं हे पीठ तयार केलेलं आहे. यामध्ये जिरं आणि ओवा देखील घातलेला आहे. पाव वाटी इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, कारण ह्यामध्ये तांदळाचं पीठ नाही आहे. धणा पावडर घेतलेली आहे इथे मी 2 चमचे. हिंग घालूया 1 पाव चमचा किंवा 2 चिमूटभर. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर एक मोठी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्ट गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मी इथे मल्टीग्रेन आटा वापरलेला आहे, त्याऐवजी तुम्ही वेगवेगळी पिठं वापरली तरीसुद्धा चालू शकतं. एखाद दुसरं पीठ नसेल तरीसुद्धा ही रेसिपी तुम्ही तयार करून घेऊ शकता. थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचा घट्टसर गोळा तयार करून घेऊया. या पद्धतीने मळून मळून घ्यायचं आहे पीठ आणि छान असा मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे बघा असा मऊसूद गोळा मी तयार करून घेते. आता हा गोळा आपण मस्त असा गोळा करून घेऊया. बघा हे पीठ आता थोडंसं लुसलुशीत करायचं आहे आपल्याला. आता हा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. बघा थोडासा मऊ तयार करून घेतलेला आहे. इथे मी घेतलेलं आहे केळीचं पान. ह्या केळीच्या पानावर मी तेल घातलेलं आहे 1 चमचा आणि हे पसरवून घ्यायचं आहे.
केळीच्या पानाऐवजी तुम्ही बटर पेपर पण वापरू शकता किंवा मग कॉटनचा कपडा देखील वापरू शकता. त्याला पाणी लावून घेतलेलं आहे वरून तेल लावल्यानंतर. आता पिठाचा एक पोर्शन काढून घेतलेला आहे आणि ह्याचा आपण तयार करणार आहोत थालीपीठ. अगदी पौष्टिक नाश्ता आहे, पण हे थालीपीठ या पद्धतीने तुम्ही जर थालीपीठ तयार केलं तर ते बिलकुल वातड होत नाही किंवा चिवट होत नाही. अगदी मस्त हे मऊसूद थालीपीठ तयार होतं. दुसऱ्या दिवशी पण तुम्ही व्यवस्थित ह्याला खाऊ शकता, इतकं मऊसूद हे थालीपीठ तयार होतं. आता हे मी थापून घेतलेलं आहे. ह्याच्या कडा चांगल्या करून घ्यायच्या आहेत. थालीपीठ थापताना खूप पातळही नाही थापायचं किंवा खूप जाडही नाही थापायचं, अगदी मध्यम स्वरूपाचं थापून घ्यायचं आणि ह्याला अशी होल करायची. होल केल्यामुळे थालीपीठ व्यवस्थित शिजलं जातं, त्यामध्ये आपल्याला तेल भरता येतं. वरून थोडेसे तीळ घातलेले आहेत मी आणि हे थालीपीठ जे आहे ते आता आपलं थापून झालेलं आहे. थोडेसे दाबून घ्यायचं म्हणजे मग तीळ निघणार नाही. आता हे थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे, ह्याला शेकून घेऊ आपण. तवा इथे मी गरम करत ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घालते. तेल चांगलं पसरवून घ्यायचं. आता आपण थालीपीठ ह्यावर घालूया. बघा, या पद्धतीने मी असे थालीपीठ मस्त थापून घेतलेलं आहे. आता केळीच्या पानावर थोडंसं पाण्याचा हपका मारायचा, म्हणजे हाताला गरम लागत नाही. आणि हे हलक्या हाताने काढून घ्यायचं. बघा, मस्त असं थालीपीठ तयार होतं. आता या होलामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे थालीपीठ जे आहे ते व्यवस्थित शिजेल. मध्यम आचेवर आपल्याला हे थालीपीठ व्यवस्थित दोन्ही साईडने शिजवून घ्यायचं आहे, शेकून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता वरची बाजू कोरडी झालेली आहे. कोरडी झाल्यानंतर ह्याला उलट करायचं. बघा किती सुंदर रंग आलेला आहे. अगदी व्यवस्थित हे थालीपीठ मस्त असं तयार होणार आहे. तर इथे मी दोन्ही साईडने ह्याला मस्त असं शेकून घेते आहे. हे बघा, दुसरी साईड पण मस्त अशी शेकून घेतलेली आहे. छान त्याला रंग आलेला आहे आणि खरपूस याला शेकून घ्यायचं आहे. खूप जास्तही शेकायचं नाही, नाहीतर मग ते खूप वातड होऊन जातं. अगदी सोनेरी रंग येईपर्यंतच आपल्याला ह्याला मस्त शेकून घ्यायचं आहे, म्हणून मध्यम आचेवरच ह्याला शेकायचं आहे. बघा, मस्त असं आता हे थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याला प्लेटमध्ये आपण काढून घेऊ.
पहा किती मस्त थालीपीठ तयार झालेलं आहे. खाऊन पोट भरेल पण मन भरणार नाही असा मस्त पौष्टिक नाश्ता इथे तयार झालेला आहे आणि तो देखील पोटभरीचा आहे. दहीसोबत किंवा मग तुम्ही लोणच्यासोबत याला खाऊ शकता. याच पद्धतीने मी दुसरं थालीपीठ तयार करून घेतलेलं आहे. हे थालीपीठ इतकं स्वादिष्ट लागते, तुम्ही मुलांना टिफिनला देखील देऊ शकता, कारण हे एकदम मऊसूद राहतं आणि मुलांना ह्यामध्ये कोबी आहे हे कळणार देखील नाही, इतकं मस्त हे थालीपीठ तयार होतं. तर कोबी न खाणारे पण आवडीने कोबी खातील किंवा किलो किलोने कोबी खातील इतका मस्त हा कोबीचा नाश्ता तयार होतो. healthy nashta आहे, पोटभरीचा आहे, स्वादिष्ट आहे. एकदा जरूर ट्राय करून बघा. तर हे दुसरं थालीपीठ पण आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर ही थालीपीठं तयार होतात. याच पद्धतीने मी तिसरं थालीपीठ तयार करून घेतलं आणि घेतलेल्या साहित्यात 4 थालीपीठं तयार झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता हे किती सॉफ्ट आहे थालीपीठ. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद. Bye bye.